बापू, काय इच्छा, काय सांगायचं बापू? काय पण सांगायचं, तुमच्यासाठी कायपण!
आणि महायुतीच्या मदतीने येईल असं चित्र आहे. सध्या तरी स्वबळाच्या एवढे जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत.
भाजपला स्वबळाच्या जागा मिळण्याएवढे चित्र स्पष्ट दिसून येतं. या ठिकाणची निवडणूक पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हाताळलेली आहे आणि आमची शिवसेनाही भाजप बरोबर तिथं काम करते.
ज्या पद्धतीने राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं, मोहिते पाटील गटाकडनं सांगितलं जात होतं की भाजपचा आणि महायुतीचा सुपडा साफ होईल, चित्र तर वेगळं दिसायला लागलं.
आता मोहिते पाटलांच्या घराचं भविष्य, त्यांच्या घरातलाच उमेदवार पंचायत समिती गणात पराभूत होतोय, यावर तुम्हीच ठरवा, मी ठरवण्यापेक्षा. उलट पक्षी आमच्या पंचायत समिती गणाच्या उमेदवार सहा हजार मतांनी विजयी होत आहेत आमच्या घरातल्या. यावर जनता नेमकी कुणाच्या बाजूला चालली हे तुमच्या लक्षात येईल.
त्या तुलनेने Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादीला लोकांनी मतदान केले, पण शरद पवारांच्या राष्ट्रवादीला डावललेली दिसते बऱ्याच ठिकाणी.
आता खरं तर सांगायचं तर शिवसेना ही शिंदे साहेबांचीच, राष्ट्रवादी ही अजितदादा म्हणजे आता सुनेत्रा वहिनीची, यावर maharashtra जनतेने शिक्कामोर्तब केले.
विधानसभेला जी भूमिका घेतली अचानक दीपक साळुंखे यांनी, त्याची किंमत दोनदा त्यांना चुकवायला लागली, नगरपालिका असू दे, हे असू दे. कायम असंच राहणार आहे ट्रेंड तुमचे, कारण तुम्ही कधी.
माझं मनापासून असं मत राहील माझ्या मित्राला की अजूनही त्यांनी सुधारावं आणि जनता कोणत्या दिशेने चालली त्या दिशेने स्वतःचा राजकीय प्रवास ठेवावा.
आलं तर जवळ घेणार का तुम्ही?
जनतेने मान्यता दिली तर निश्चितपणाने घेऊ.
बापू, निकाल लागलेले आहेत, पंचायत समिती हातातनं जाते असं दिसते.
आता निकाल या ठिकाणी लागत चाललेले आहेत. चार गटाचे निकाल लागले, त्यात तीन ठिकाणी महायुती आघाडी विजयी झालेली आहे. परंतु एकूण जर आपण पाहिलं तर जे मताधिक्य आहे ते प्रत्येक जिल्हा परिषदेच्या उमेदवाराचं मताधिक्य सात हजार, आठ हजार, सात हजार, आठ हजार अशा फरकानं या ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून येत आहेत. शिवसेनेचे शोभा खटकाळे या विक्रमी नऊ हजार मतांना आल्या.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.